Ahmednagar Tisgaon येथील मच्छिंद्र ससाणे यांची हत्या करणाऱ्या दरोडेखोरांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केली अटक. 7 दरोडे, 6 घरफोड्या आणि चोरी अशा 15 गुन्ह्यांची पोलिसांनी केली उकल. अहमदनगरच्या तिसगाव येथील भडके वस्तीवर दरोडेखोरांनी केलेल्या मारहाणीत मच्छिंद्र ससाणे यांची हत्या झाली होती. तर या हत्येच्या निषेधार्थ तिसगाव शहर बंद ठेवण्यात आलं होतं. दरम्यान हत्या करणाऱ्या दरोडेखोरांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईत एकूण 6 दरोडेखोरांना अटक करण्यात आली असून यामध्ये एका अल्पवयीन मुलाचा देखील सहभाग आढळून आलाय. गेल्या 4 महिन्यांपासून पाथर्डी शेवगाव तालुक्यातील वाड्या वस्त्यांवर जाऊन दरोडेखोरांची टोळी मारहाण करून ऐवज चोरी करत होती. या संदर्भात माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्यांना अटक केली. यामध्ये तपास केला असता त्यांनी 15 गुन्ह्यांची कबुली दिली आहे. यामध्ये 7 दरोडे, 6 घरफोड्या आणि चोरी असे एकूण 15 गुन्हे आहेत आणि ते कबूल केले असून सर्वांना अटक करण्यात आली आहे.
पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये भडके वस्ती येथे श्री मच्छिंद्र ससाणे हे आपल्या कुटुंबियासह झोपलेले असताना रात्री काही अज्ञात इसमांनी येऊन त्यांचा दरवाजा ठोठावून ते बाहेर आले असता त्यांना मारहाण करून त्यांचे घरासमोरच्या कोंबड्या वगैरे पळवून नेलेल्या होत्या. परंतु या मारहाणीमध्ये त्या वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झालेला होता. सदरची घटना अतिशय संवेदनशील आणि गंभीर स्वरूपाची होती. घटनास्थळाला लागलीच पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांतजी खैरे सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्यासंबंधी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि त्यांच्यासोबतच्या स्टाफने व आम्ही स्वतः परिसरामध्ये फिरून सदर गुन्ह्याबाबत माहिती घेतली असता सदरचा गुन्हा हा जवळपास साधारण एक पाथर्डीच्या आजूबाजूला राहणाऱ्या उमेश रोशन भोसले राहणार साकेगाव, तसेच दौलत सुकनाशा भोसले व त्याचे एकूण साथीदार यांनी केला असल्याची माहिती प्राप्त झालेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एकूण 5 मेजर व 1 अल्पवयीन अशा 6 इसमांना ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना विचारपूस करता त्यांनी गुन्ह्याची कबूल दिलेली आहे. या गुन्ह्यामध्ये एकूण 8 जणांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. परंतु पाथर्डी आणि शेवगाव परिसरामध्ये मागील 3 ते 4 महिन्यामध्ये एक एकांत वस्ती पाहून ज्या ठिकाणी वयोवृद्ध जोडपं असतं त्या ठिकाणी जाऊन घराच्या बाकीच्या लोकांच्या घरांच्या कड्या लावून त्यांना मारहाण करून त्यांचा ऐवज लुटल्याबाबत एकूण 7 ते 8 गुन्हे मागील 4 महिन्यामध्ये दाखल होते. त्या सर्व गुन्ह्यांची कबुली या अटक आरोपितांनी दिलेली आहे. साधारण एकूण 7 दरोड्याचे गुन्हे, 5 घरफोडीचे आणि 1 चोरीचा गुन्हा हा उघडकीस आलेला आहे. त्यामुळे या एरियात जे नागरिक या घटनांमुळे भयभीत झालेले होते ते आता आश्वस्त होतील. या गुन्हेगारी टोळीला अटक करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेने यश प्राप्त केलेलं आहे.